शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
इच्छाशक्ती असेल तरच ध्येय साध्य करता येईल, डॉक्टर वैभव राऊत. खाजगी प्राथमिक शिक्षक पतसंस्थेकडून सेवापूर्ती शिक्षक सन्मान आणि गुणवंत विद्यार्थी पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात संपन्न. सोलापूर जिल्हा खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर सेवक सहकारी पतसंस्था आणि महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघ शाखा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सेवानिवृत्त शिक्षक सन्मान आणि गुणवंत विद्यार्थी पारितोषिक वितरण कार्यक्रम नोमवी प्राथमिक शाळा डफरीन चौक येथील शिशु सभागृहात डॉक्टर वैभव राऊत, जिल्हा कोषागार अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाला. इच्छाशक्ती असेल तरच ध्येय साध्य करता येत असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर व्यंकटेश मेतन, अस्थिरोगतज्ञ व पक्षीमित्र, सोनल केत, वरिष्ठ लिपिक वेतन पथक, कविराज रेड्डी, जिल्हा सचिव शिक्षक महासंघ, जिल्हा उपाध्यक्ष धाराशिव शिवराज औसेकर, पतसंस्थेचे चेअरमन कल्लाप्पा फुलारी, सचिव महादेव होमकर, संचालक विश्वजित माणिकशेट्टी, कृष्णा हिरेमठ, रमेश बेडगे, शरद शिंदे, विद्या सिंपी, शोभा चव्हाण, संगीता सक्करगी, आरती गायकवाड, महासंघाचे राजश्री तडकाशे, संगीता शिवपूजे, राजूदास पवार आदी पदाधिकारी उपस्थित होते. शिक्षकच राष्ट्राचे शिल्पकार आहेत. शिक्षकांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. प्रवासातून अनेक प्रकारची माहिती मिळत असल्याने शिक्षकांनी भरपूर प्रवास करावा, तसेच विद्यार्थ्यांनी अशा पुरस्काराने प्रेरित होऊन गरुड झेप घ्यावी, असे प्रतिपादन डॉक्टर मेतन यांनी यावेळी व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर राऊत यांनी इच्छाशक्ती असेल तरच ध्येय निश्चित साध्य करता येईल, यासाठी स्वतःच्या आणि स्पर्धा परीक्षा देऊन यश संपादन केलेल्या अधिकाऱ्यांचे अनेक उदाहरण देऊन शिक्षक आणि विद्यार्थी यांना बहुमोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेत चेअरमन कल्लप्पा फुलारी यांनी पतसंस्थेच्या कार्याची माहिती सांगितली. सूत्रसंचलन शोभा चव्हाण यांनी केले, तर आभार महादेव होमकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किरण घाटे, जगन्नाथ धरणे, माजी सचिव गुलजार चव्हाण, माणिक आवारे, चंद्रकांत रोट्टे, कृष्णाप्पा सालुटकी, महानंदा सोलापुरे, करुणा पवार, सेतसंधी, सतीश पेरमाळ, सिद्धराम मायकुंटी आदींनी विशेष प्रयत्न केले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या.